सांगली जिल्हा बँकेचे संचालक प्रकाशराव जमदाडे यांनी जत येथे सुरू केलेल्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन शनिवारी सकाळी दहा वाजता होणार आहे. जत पोलीस ठाण्याच्या पाठीमागील बाजूस डफळे कॉलनी येथे प्रकाशराव जमदाडे जनसंपर्क कार्यालय सुरू करण्यात आलं. भाजपचे प्रदेश उपाध्यक्ष विक्रम बाबा पावसकर यांच्या हस्ते कार्यालयाचं उद्घाटन होणार आहे. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी खासदार संजय काका पाटील राहणार आहेत. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून भाजपचे जिल्हाध्यक्ष निशिकांत पाटील, माजी आमदार विलासराव जगताप, भाजपचे संघटक Makarand Deshpande, Shekhar Inamdar, cement corporation of इंडियाचे संचालक रवींद्र आळद, दीपक बाबा शिंदे म्हैसाळकर, नीताताई केळकर आदी उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमास जतकरांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं असं आवाहन संचालक प्रकाश जमदाडे, प्रकाशराव जमदाडे युथ फाउंडेशनचे अध्यक्ष अभय जमदाडे यांनी केलं.
शनिवार दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता प्रकाश जमदाडे या नावानं या ठिकाणी जनसंपर्क कार्यालय चालू करतोय. त्या कार्यालयाचं उद्घाटन महाराष्ट्र राज्याचे प्रदेशचे उपाध्यक्ष विक्रमबाबा पावसकर यांच्या हस्ते आणि माजी खासदार संजय काका पाटील यांच्या अध्यक्षतेखाली, त्याचबरोबर प्रमुख पाहुणे म्हणून जिल्हाचे अध्यक्ष निशिकांतदादा पाटील, पश्चिम महाराष्ट्राचे संघटक मकरंदभाऊ देशपांडे, शेखर इनामदार साहेब, त्याचबरोबर माजी आमदार विलासराव जगताप साहेब आणि शेखर इनामदार साहेब आणि महिला आघाडीच्या उपाध्यक्षा राज्याच्या श्रीमती नीताताई केळकर आणि भाजपाचे सर्व वरिष्ठ पदाधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये आणि तालुक्यातील सर्वच कार्यकर्त्याच्या समवेत या ठिकाणी उद्घाटन संपन्न होणार आहे. कार्यालय काढायचा उद्देशच असा की जतमध्ये कार्यकर्त्यांना एका ठिकाणी एका छताखाली शासनाच्या असणाऱ्या वेगवेगळ्या योजना, त्यांच्या काय असणाऱ्या अडचणी, त्यांच्या काही तक्रारी त्या सोडवण्यासाठी सोपं व्हावं, त्यांना आपल्याला सर्व कार्यकर्त्या अडचणी माहिती व्हाव्यात या दृष्टीने इथं कार्यालय सुरू केलेलं आहे. या कार्यालयामध्ये अद्ययावत अशी कॉम्प्युटरची व्यवस्था, त्या ठिकाणी कॉम्प्युटर करणारी माणसं, वेगवेगळ्या जी शासनाच्या योजना आहेत, मग संजय गांधी योजना असेल, लाडकी बहीण योजना असेल, कामगारांची नोंदणी असेल, ज्या ज्या शासकीय योजना आहेत त्याचं मोफत या ठिकाणी नोंदणी करणं, त्यांना मार्गदर्शन करणं, शासकीय कामाच्या कोणत्या अडचणी असल्या तर त्या सोडवणं एका ठिकाणी या दृष्टीने हे कार्यालय चालू केलेलं आहे. यापूर्वी मी काही वेळा घरातून, काही वेळा जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या कार्यालयातून या ठिकाणी काम करण्याचा प्रयत्न केला होता, पण त्या ठिकाणी या ठिकाणी करताना काही मर्यादा येत होत्या, त्यामुळं सर्व कार्यकर्त्यांच्या आग्रहास्तव या ठिकाणी संपर्क कार्यालय चालू केलेलं आहे. या कार्यालयाच्या उद्घाटनासाठी तालुक्यातील सर्वच भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी आणि तालुक्यातल्या सर्व मित्र पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी आणि सर्व कार्यकर्त्यांनी उपस्थित राहावे अशी आग्रहाची विनंती आहे.